आज ज्या कारणास्तव या ठिकाणी आंदोलन उभं आहे ते खऱ्या अर्थानं योग्य आहे. आतापर्यंतच्या प्रत्येक वक्त्याने सांगितलं, आमच्या भागवत महाराजांनी अतिशय योग्य मांडणी केली की आमचा दावा इतर ठिकाणी कुठेही वारकरी असावे असा नाही. त्यांनी अनेक संस्थांची नावं घेतली, पण हे वारकऱ्यांचं आराध्य दैवत आहे. तुका म्हणे ज्याते सगता तिथे ध्यास की आमुचे कुलदैवत पांडुरंग किंवा विठ्ठल कोळीचे दैवत आम्ही नुसतंच म्हणायचं का, आमच्या देवतेवरती आमचा हक्क नसावा, हे सगळं मोठं हे दुर्दैव आहे वारकरी संप्रदाय. आज आम्ही जर जास्त आक्रमक बोललो तर वारकऱ्यांची ही भाषा बोलण्याची आहे का असं सरकार म्हणतं, परंतु मी तुकाराम महाराजांच्या भाषेत थोडस बोलणार आहे, दोनच वाक्य. महाराज म्हणतात की पांडुरंगाचं दैवत पंढरीमध्ये आलेलं आहे, ते केवळ वारकऱ्यासाठी आलं, तो भोळ्या वारकऱ्यासाठी आला. वेद पुरुष नारायण योगियाचे ब्रह्मशून्य मुक्त आत्मा परिपूर्ण तुका म्हणे सगुण भोळ्या आम्हा, आमच्या भोळ्या वारकऱ्यासाठी पंढरीमध्ये आलाय, तर त्याच्यावरती कब्जा दुसऱ्यांनीच बसवलाय असं कदाचित आपल्याला म्हणावं लागेल. म्हणून वारकरी संप्रदायाचं दैवत आहे, या ठिकाणी जास्तीत जास्त वारकरी संप्रदायाच्या विचाराचे लोक जास्त असले पाहिजे आणि त्यांच्या समन्वयानं या समितीचं कामकाज चाललं पाहिजे, असा हा एक प्रामाणिक दावा आहे. आणि याला सरकारने वारकरी संप्रदायाचा अंत न बघता न्याय द्यावा, त्याच्या पुढच्या पुढच्या आंदोलनाची दिशा आम्हाला देण्याची संधी सरकारने देऊ नये, अशा प्रकारचे या ठिकाणी मी आवाहन करतो आणि मी माझं दोन शब्दाचं मनोगत थांबवतो.